छत्रपती शिवाजी महाराज, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे व सर्व महापुरुषांना विनम्र अभिवादन करून आमचे मुख्य नेते माननीय एकनाथ शिंदे साहेब यांना मानवंदना. आजच्या या सभेला संबोधित करण्यासाठी, खास करून तुम्हाला भेटण्यासाठी आलेले श्री श्रीकांत शिंदे साहेब, व्यासपीठावर उपस्थित इतर सर्वच मान्यवर, यायला थोडा उशीर झाला आणि मला ह्याची कल्पना होती की पाथरीमध्ये आल्यानंतर काय घडणार आहे. सईदनी ज्या पद्धतीने पुन्हा एकदा मिरवणूक काढली आणि पुन्हा पाथरीकरांना दाखवून दिलं की तुमच्या आशीर्वादानं आपण सर्वजण एकत्र आलोत आणि ही निवडणूक एक वेगळ्या ढंगाने लढायचा त्यांचा प्रयत्न आहे. आपले उमेदवार या ठिकाणी आहेत. मागच्या वेळेला सुद्धा मी या ठिकाणी आलो होतो. सईदनी मला या पूर्ण शहरामध्ये घेऊन फिरले. जवळपास 15-20 ठिकाणचे आम्ही उद्घाटन केले. माझ्या या खात्यातर्फे 20 कोटीचा निधी त्यांना दिला होता. एकनाथ शिंदे साहेबांचा लाडका असल्यामुळे शिंदे साहेबांनी मला सांगितलं, शिरसाट त्याला निधी तातडीने वितरित कर. त्याचं म्हणणं काय होतं की आपल्या या भागामध्ये असेल, बाबासाहेब आंबेडकरच्या स्मारकाचा विषय असेल, अण्णाभाऊ साठेंचा विषय असेल, इतर अनेक रस्त्यांचे विषय होते, त्याला निधी वितरित कर. परंतु इतर जे काही महाभागाने आपलं राजकारण कसं खराब व्हायला लागलेलं आहे, आपल्याला सईद पासून त्रास होईल म्हणून त्याच्याकडे जाऊन त्या 20 कोटीवर स्टे आणला. असे राजकारणी करणारे लोक तुमच्याकडे आमदार आहेत, अशा लोकांनी स्टे आणला. श्रीकांत साहेब, आम्ही जे काही पैसे देतोय ते लोकांच्या विकासासाठी काम आलं पाहिजे, काम इथे झालं पाहिजे. आणि जर कामाला कोणी खोडा घालत असेल तर तुम्ही सर्वांनी लक्षात ठेवलं पाहिजे की त्या लोकांना यापुढे कधीही उभं करता कामा नये, त्यांचा पराभव या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये झालाच पाहिजे. हे एक एकनाथ शिंदे साहेब काय चमत्कार घडवला हो त्यांनी. या माझ्या लाडक्या बहिणी बसलेल्या आहेत. शिंदे साहेब असताना काय चमत्कार केला. एका माणसाने एक निर्णय घेतला, माझ्या लाडक्या बहिणीला 1,500 रुपये द्यायचे. अनेक लोकांच्या पोटात दुखायला लागलं, कधी देतील, काय देतील, येतील का नाही येतील. आता येतात का तारखेच्या तारखेला पैसे बिंदास येतात का नाही? अरे साहेब, ज्यांच्या मागे इतक्या बहिणी उभ्या आहेत ना त्याचा पराभव होऊ शकत नाही, हे नक्की आहे. आणि तुम्हाला एक सांगतो, जे तुम्हाला पैसे मिळतात ना त्याचं 410 कोटी रुपये दर महिन्याला मी देत असतो बरं का. दर महिन्याला माझी सही असते त्याच्यावर. अरे त्या शिंदे साहेबांनी आम्हाला शिकवला काय? माणसाकडे पाहिल्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की एक माणूस 2.5 वर्ष मुख्यमंत्री असताना अहो रात्र फिरायचं, कोणी रस्त्यात कुठेही भेटा. आम्ही कधी कधी त्यांना सांगतो, साहेब तुम्ही थोडस थांबत जाओ. नाही ना थांब, तुला नाही कळत, त्या पोराला सेल्फी काढायची काढवतो. महाराष्ट्राचा मुख्यमंत्री सेल्फी काढायला गाडीतून उतरतो आणि आमच्या पहिलेचे मुख्यमंत्री आम्हालाच भेटत नव्हते, आमदाराला भेटत नव्हते. आम्ही तुम्हाला इकडे येऊन बघत खुशालके मारायचो, नाही नाही त्यांच्या बरोबर आमचे चांगले संबंध. अरे कसले चांगले संबंध, कधी चहा नाही पाजला हो आम्हाला त्यांनी. अहो त्या बाकीच्या ठिकाणी सोडा, बाकीचे तर सोडा, सरकारी याच्यामध्ये ऑफिसमध्ये तर चहा पाजला पाहिजे का नाही? आपलं काय जातंय तिथं, सरकार देतंय ना पैसे, ते वर्षांनी बसतात, जनतेचं आहे का नाही? तुम्ही धर्मवीर 2 पाहिला असेल, मी तडकावून बोललेलो आहे तिथं. अहो त्या वर्षा निवासस्थानामध्ये तरी चहा पाजला पाहिजे होता. म्हणून त्यांची अवस्था जर पाहिली तर पाथरीमध्ये त्यांचं नामोनिशान राहिलेलं नाही. तुम्हाला सर्व लाडक्या बहिणीला मी विनंती करणार आहे, शिंदे साहेबांनी जो काही पण घेतलेला आहे, एक विडा उचललेला आहे, तुम्हाला माहिती आहे माझ्याकडे जेव्हा खातं आलं, शिंदे साहेबांनी सांगितलं, शिरसाट आपल्याला प्रत्येक जाती धर्माच्या माणसाला बरोबर घेऊन काम करायचंय, मला कोणती तक्रार नको.
पहिला निर्णय घेतला मी, 1200 कोटी रुपयाचे वसतिगृह या महाराष्ट्रामध्ये दलित समाजासाठी 1200 कोटी रुपयाचे वसतिगृह दिले. पीपल एज्युकेशन सोसायटी 500 कोटी रुपये दिले, 500. परभणीमध्ये 10-15 दिवसापूर्वी माझा सत्कार झाला. 500 कोटी रुपये कधी देतं कोणी? 1200 कोटी रुपये देतं? हे काँग्रेस ज्या मुसलमानाला, ज्या दलितांना अशी म्हणायची, देखो कुछ हुआ तो वो डेंजर लोग है, उनके साथ मत जाओ, हमको वोट करो. त्यांनी सगळ्यांनी तुम्हाला फसवलंय. आम्ही कधी फसवायचं काम करत नाही. मी माटेगावला गेलो तो माटेगावला अण्णाभाऊ साठेचं तिथं राहतं घर आहे. इतका मोठा माणूस, साहित्य रत्न म्हणतो आपण त्यांना. अहो त्यांचं 10 बाय 12चंच घर आहे आजही तिथे, तशाच गोधड्या आहेत. मी जाऊन पाहिलं, अरे इतका मोठा 1.5 दिवसाची शाळा शिकलेला पण साहित्य रत्न झालेला माणूस. तिथं जाऊन पाहिलं, कलेक्टरला मला माहित नाही, तातडीने जागा शोधा. 5 एकर जागा घेतील, त्याला 55 कोटी रुपये आपण मंजूर केले. 55 कोटी रुपये अण्णाभाऊचं मोठं स्मारक तिथं मी बांधतो. सहित इथलचा प्रपोजल दे, इथं तुला मी एक सभागृह, चांगल्यातलं चांगलं सभागृह मी बांधून देतो. आपलं काम बिंदास आहे, जो बोलेगा वो करेगा. आणि सहित टेन्शन घेत जाऊ नकोस. जोपर्यंत माणसावर टीका होत नाही तोपर्यंत तो काम केलं असं समजायचं नाही. टीका होते याचा अर्थ तू काम करतोस, आणि काम करणाऱ्या माणसाच्या विरोधातच टीका होते. सईदचं असं म्हणणं आहे की या ठिकाणी मुलींसाठी वसतिगृह नाही. आता मला इथं आमचे अधिकारी भेटतील, असतील इथंच असतील कुठे. मुलींसाठी 200 मुलींसाठी माझ्या खात्यातर्फे वसतिगृह सर्व मीच बांधतो महाराष्ट्रामध्ये. 25 कोटी रुपयाचं वसतिगृह या ठिकाणी मी घोषणा करतो आणि ते लवकरच तुम्हाला बांधून देतो. अहो हे वसतिगृह असे तसे नाही बांधत मी. 3 स्टार हॉटेल पाहिलं का, तशा वसतिगृह बांधणार आहे. वसतिगृह कशी अवस्था कशी आहे, या ग्रामीण भागामधून आलेले लोक जेव्हा त्या वसतिगृहामध्ये मुलं आणि मुली शिकायला जातात ना, एवढी वाईट अवस्था आहे तिथं की त्या वसतिगृहामध्ये माणसं राहतात का जनावर सुद्धा राहणार नाही, असे ते वसतिगृह होत. म्हणून आपण 120 वसतिगृह बांधतो. तुम्हाला माहितीच सांगतो, आता कालच पेपरला सुद्धा बातमी आली होती, समाज कल्याण मंत्री झाल्यानंतर फक्त थोडक्यात सांगतो, कारण की आम्हाला पुढे आणखी कार्यक्रम आहे. समाज कल्याण खात्याचा मी मंत्री झालो, एका वसतिगृहाला भेट द्यायला गेलो. त्या वसतिगृहामध्ये गेल्यानंतर सगळे अधिकारी माझ्या बरोबर होते. वसतिगृहामध्ये आता मंत्री झाला म्हणजे काय, चाललो सरळ सगळं पाहत पाहत चाललो, ती घाण पाहत चाललो, तिथं सगळे फुटलेल्या फरशा पाहतोय, खिडक्याच्या काचा गेलेल्या पाहिल्या. आता मी पण मंत्री आहे तर नीट चालाव ना, मी कसला नीट चालतो. एक खिडकीजवळ गेलो, तिथं टावेल लटकलेला होता, मी तो टावेल वाढला. आतून एकाने अशी शिवी दिली मला ना, आता त्याला काय माहिती मंत्री बाहेर चाललाय म्हणून. तो आतमध्ये आंघोळ करत होता, त्याचं काय चुकलं? अरे खिडक्याला काचा नाही, झोपायला पलंग नाही, पुस्तक ठेवायला कपाट नाही, 6व्या मजल्यावर राहतात, खाली जाऊन बकेटीने पाणी आणून पाणी प्यायचे. अशा जर अवस्था असेल तर मुलं शिकतील कशी? म्हणून या सरकारने हा निर्णय घेतलेला आहे. बांधवांना, भगिनींना, सर्वांना विनंती आहे आणि खास करून सगळ्या बहिणीला विनंती आहे, तुमच्या घरचे सगळे लोक ऐकतात मला माहिती आहे, आणि तुम्हाला घाबरतात हेही मला माहिती आहे. काय बाया तर ताबडतोब हो खरं बाबा, कसा बोलला बाबा, घाबरतात का नाही घाबरतात? का मान हलवले याचा अर्थ घाबरतात. तुम्ही काय नका हे करू, दणक्या नका मारू. मी सुद्धा माझ्या बायकोला घाबरतो. जे खरं आहे ते खरं आहे का नाही? म्हणून सगळ्या बहिणीला विनंती आहे, या निवडणुकीमध्ये आपल्याला शिवसेनेचा धनुष्यबाण या ठिकाणी आणायचा आहे, भगवा फडकवायचा आहे. आणि यांना सगळ्यांना सांगा, धनुष्यबाण बटन चिन्हावर आपण बटन दाबायचंय, नसतं संध्याकाळी जेवणच नाही. एवढं बी नका करू, नाही तर ते आमच्याच नावाने बाबा मारतील. हे काय सांगितलं माणसाने. तुम्हाला सर्वांना सांगतो, राजकारण सोडा रे त्यांचं. इतका घाण असलेला हा एरिया आहे, कधीतरी चांगला करायचा का नाही करायचा आपण? जेवढा निधी पाहिजे शिंदे साहेब आहेत, आम्ही आहोत, पाहिजे तेवढा निधी देऊ, फक्त पाथरीच्या विकासासाठी आम्हाला सत्ता द्यावी ही विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.